पात्राचं नाव आहे कुंडलिनी आणि जुन्या काळातली असली तरीसुद्धा ती खूप मॉडर्न मुलगी असं म्हणायला हरकत नाही, कारण काही घडलं तरी तिचा प्रत्येक गोष्टीवरती एक स्ट्रॉंग स्टँड असतो, तिचं प्रत्येक गोष्टीवरती एक म्हणणं असतं आणि ते गरज नसली, कारण नसलं तरी तिला मांडायचंच असतं. आणि जसं सगळे म्हणाले तसं मॅड कॉमेडी सिनेमा आहे आणि तशाच मॅडनेसची झाक हिच्या पात्राला सुद्धा आहे. आणि खरं तर एवढं सुंदर लिहिलेलं पात्र आहे की ते त्यात काही वेगळं करायची गरज नाही पडली, आम्हाला फक्त जे स्क्रिप्टमध्ये होतं ते फॉलो करायचं होतं. आणि एवढ्या मोठ्या कलाकारांबरोबर काम करून खरंच खूप मजा आली. त्या असं हो असं म्हटल्या,
गमीने गमीने
असं का म्हटल्या?
वयाने मोठ्या असं म्हणायचं.
नाही हो, वयानी कर्तृत्वानी सगळ्यांनीच मोठ्या कलाकारांबरोबर काम करून खूप मजा आली आणि खूप शिकायला मिळालं.
एवढ्या मोठ्या मोठ्या असं म्हणून दाखवतच नक्की काय सांगितलं या स्क्रिप्ट म्हणून?
म्हणजे हे जे तुम्ही पाहताय ते आमच्या सेटवरती सतत सुरूच होतं, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा खूप एंटरटेनमेंट सतत मिळतच होती. आणि ही अशी नाही, पण ह्याच्यापेक्षा खूप चांगली आणि दर्जेदार एंटरटेनमेंट प्रेक्षकांना थिएटर्समध्ये मिळणार आहे. त्यामुळे 1 जानेवारीला आमचा सिनेमा पाहायला नक्की जा.
गे इतका वेळ मी गंभीरपणे काहीतरी मांडलं ते गे आणि दर्जेदार.
हे सगळं रोलवर आहे शूटिंगचं. अरे तिला बोलू दे ना.
हा.
माईक.
माझ्या पात्राचं नाव आहे बबन. बबनचा अर्थ जो आहे तो आहे बबन. बबन हे नाव जितकं निरर्थक आहे तितकंच निरर्थक हे पात्र आहे. हे असं पात्र आहे की जे तुम्ही कुठल्याही सिच्युएशनमध्ये या पात्राला टाकाल तर ती सिच्युएशन गमतीदार होऊन जाते. त्यामुळे असं काहीतरी पात्र मिळणं हे ह्याच्यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे. खूप मजा आली हे पात्र परफॉर्म करायला. ही फिल्मच एकंदर 1942 या काळातली जरी असली तरी फारच काळाचा पुढचा सिनेमा आहे हा. म्हणजे ह्या सगळ्या आधीच्या पिढीलाही हा सिनेमा आवडू शकतो आणि आम्हाला आमच्या या पिढीलाही हा सिनेमा तितकाच आणि त्याच्याहून जास्त आवडेल असं मला वाटतं. कारण की याचा ह्युमर आहे तो फार फार वेगळा आहे, फार नवीन आहे आणि तो बघायला माझ्या मते माझे जे समवयीन बरोबर ना आहेत, मला भीती वाटते मराठी बोलायला सगळे असल्यावर.
तू बोल. अरे तू बोलायला बसतो, आम्हालाही ऐकायला भीती वाटते.
बोलायचं काय?
तर त्यांनी तर ही फिल्म बघावीच, कारण की त्यांना खूप वेगळ्या प्रकारचा ह्युमर, खूप मस्त लिहिली गेली आहे ही फिल्म. या फिल्मची भाषा खूप छान आहे, खूप सुंदर आहे. मराठी असे वेगळे अलंकारिक शब्द त्यांच्या कानावर पडतील कधी नव्हे ते एका मराठी चित्रपटातून, आणि तेही इतक्या ह्युमरस पद्धतीने. त्यामुळे ही फिल्म जो बघणार नाही समजा आता. नाही नाही, पण ही फिल्म प्लीज प्लीज सगळ्यांनी सगळ्यांनी 1 जानेवारीला जाऊन आणि तेव्हापासून 1 जानेवारीपासून नक्की बघा. आणि माझं पण माझ्या मते झालेलं आहे.